वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कोणी सांगितला? गुगलच्या संदर्भात एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे? पोलिसांचा साटेलोटे आहे, आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसा काय पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा? एखाद्या व्यक्तीकडे कसं जाऊ शकतं हे? आणि तो कसं फोटो प्रकाशित करू शकतो? जो प्रायव्हेट आहे, माझा अधिकार आहे घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिलाय, अधिकार दिलाय. पोलिसांना काही रिकव्हर करायचं नसतं, पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं, मोबाईल घेणं, त्यांच्या त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं. याच्यात काय मिळणार आहे? याच्यात पारिवारिक फोटो मिळाले ते तुम्ही बाहेर गेले. वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कोणी सांगितला? गुगलच्या संदर्भात एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे? पोलिसांचा साटेलोटे आहे, आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसा काय पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा? तो कसा काय पत्रकार परिषद घेतो या फोटोच्या संदर्भामध्ये, गुगलच्या संदर्भामध्ये? म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय. एखाद्या व्यक्तीकडे कसं जाऊ शकतं हे? आणि तो कसं फोटो प्रकाशित करू शकतो? जो प्रायव्हेट आहे, माझा अधिकार आहे घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिलाय, अधिकार दिलाय. माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू शकता. मग आता सात जणांची पार्टी रेव पार्टी म्हणून घोषित करता, यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं, अंमली पदार्थ असेल नसेल, ही रेव पार्टी अशी घोषित करा.
काल तुम्ही
सर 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 तुम्ही काही मागणी केली का? कारण ससून मध्ये जे काही ब्लड सॅम्पल घेण्यात आले, त्यासोबत जी काही कारवाई केली, त्याचं काही फुटेजची तुम्ही
मागणी केली. आम्ही ससूनला आता एक पत्र अजून दिलेलं नाही, आज देणार आहे. ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीची सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून मला ती माहिती मिळावी. एक दुसरं, पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल्स प्रकाशित केलेले आहे त्या व्हिज्युअलची एक प्रत मला मिळावी, कारण ते तुम्हीच काढलेले आहे. आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे, या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर आहे जाऊ शकतं का? पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का? त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ती माहिती आमदारांना कोण देत आहे? ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे? जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर कशी काय जाते? याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
तुम्ही याबद्दल काही काय कायदेशीर पावलं उचलणार आहात?
मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवर डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं.
तुम्ही म्हणताय.
पण आता हा माझा विषय संपू द्या, विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे. मी त्या ठिकाणी असीम सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये. त्यांच्याशी मी डिस्कशन केली, त्यांनी मला सगळ्या वस्तू मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा होऊ शकतो, पोलिसांवर दावा होऊ शकतो.
आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू, नक्की करणार.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्याचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.